ऑगस्ट 2025 मधील सर्वोत्कृष्ट कामगिरीबद्दल म्हसवड_पोलीस_स्टेशन ठरले जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस स्टेशन. विविध उत्कृष्ट कामगिरीबद्दल तब्बल 4 पुरस्कार प्राप्त. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि त्यांच्या टीमची उत्कृष्ट कामगिरी सुरूच. सातारा_जिल्हा_पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी सर, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम यांच्या संकल्पनेतून सातारा जिल्ह्यातील पोलीस स्टेशनला कामकाज करताना जी जनतेच्या हितासाठी कामे करणे अपेक्षित आहे आणि ही कामे करताना जे पोलीस स्टेशन सर्वोत्कृष्ट कामगिरी करेल त्यांना प्रत्येक महिन्याला क्राईम कॉन्फरन्समध्ये प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात येत आहे. माहे ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये जिल्ह्यात सर्वात शाळा, महाविद्यालय या ठिकाणी भेट देऊन मुलींची छेडछाड होऊ नये, त्याचबरोबर एखादा चुकीचा प्रकार घडल्यास त्यांना तात्काळ मदत मिळावी, तसेच गुड टच बॅड टच या गोष्टींचे मार्गदर्शन, शाळा महाविद्यालय भेटी व रोड रोमिओवरील कारवाई या अनुषंगाने संपूर्ण सातारा जिल्ह्यात सर्वोत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल म्हसवड पोलीस ठाण्यात सर्वोत्कृष्ट महिला पथदर्शी प्रकल्प पुरस्कार मिळालेला आहे. तसेच महिलांविरोधातील घडलेल्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याचा तपास अवघ्या 24 तासात पूर्ण करून सर्व पुरावे गोळा करून माननीय न्यायालयात दोषारोपपत्र चार्जशीट दाखल केल्याबद्दल व ही उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल, तसेच डायल 112 या प्रणालीवर चोरीच्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ घटनास्थळाला जाऊन चंदनाच्या झाडांची चोरी पकडून चोरी करणाऱ्या आरोपींना अटक करून त्यांच्याकडून 1,10,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केल्याबद्दल, तसेच पोलीस ठाणे हद्दीतील चोरी झालेले, गहाळ झालेले मोबाईल यांचा तात्काळ शोध घेऊन ते मूळ मालकांना परत देण्याच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने CEIR portal या प्रणालीचा वापर करून मोबाईलची शोध मोहीम राबवली. यामध्ये महाराष्ट्र राज्यात सर्वोत्तम कामगिरी करणारा जिल्हा म्हणून सातारा_जिल्हा_पोलीस दलाची निवड झाली आहे. यामध्ये गोवा येथे पार पडलेल्या भारत सरकार दूरसंचार वार्षिक सुरक्षा परिषदेमध्ये माननीय दूरसंचार महासंचालक भारत सरकार यांच्यातर्फे सातारा_जिल्हा_पोलीस दलाचा गौरव करण्यात आला असून यामध्ये म्हसवड पोलीस ठाण्याने आतापर्यंत 100पेक्षा जास्त चोरी झालेले मोबाईल शोधल्यामुळे म्हसवड पोलीस ठाण्यास प्रशंसापत्र व प्रशस्तीपत्रक देऊन माननीय पोलीस अधीक्षक सातारा श्री तुषार दोशी सर आणि अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत सर यांच्या हस्ते गौरवण्यात आले आहे. म्हसवड पोलीस ठाणे अशा पद्धतीने विविध कामकाजाच्या अनुषंगाने पुरस्कार घेणारे पोलीस स्टेशन असून प्रत्येक महिन्यात होणाऱ्या क्राईम कॉन्फरन्समध्ये उत्कृष्ट कामगिरीबद्दल वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून सन्मानित होण्याचा मान सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि त्यांच्या टीमला मिळत आहे. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, देवानंद खाडे, सतीश जाधव, राहुल थोरात, हर्षदा गडदे, संतोष काळे, महावीर कोकरे, विनोद सपकाळ, वसीम मुलानी यांनी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर_गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.